महाराष्ट्र राज्याचा आज स्थापना दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. राज्यपालांच्या उपस्थितीत मुंबईत शिवाजी पार्क इथं मुख्य शासकीय सोहळा. राज्यनिर्मितीसाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना मुख्यमंत्र्यांनी हुतात्मा चौक इथं केलं अभिवादन. आधुनिक आणि बलशाली महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करण्याचं राज्यपालांचं महाराष्ट्र दिनानिमित्त दिलेल्या संदेशामध्ये जनतेला आवाहन. येत्या काळात महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल हा सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मनोरंजन क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट असलेल्या वेव्ज 2025 या जागतिक शिखर परिषदेचं आज मुंबईत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. वेव्ज मनोरंजन आणि सर्जनशील विश्वातली लाट ठरेल. जगभरातल्या मनोरंजन, गेमिंग, ॲनिमेशनचा हा अथांग सागर, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. ऑरेंज म्हणजेच सर्जनशील अर्थव्यवस्थेला तंत्रज्ञानाच्या जोडीनं चालना देताना मानवी संवेदना जिवंत ठेवणं ही सर्जनशील विश्वाची जबाबदारी, पंतप्रधान. प्रशासनातल्या कामाचा दर्जा वाढवण्यासाठी राज्यात क्षेत्रीय कार्यालयांसाठी राबवण्यात आलेल्या 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमांचा निकाल जाहीर. विभागामध्ये महिला आणि बालविकास प्रथमस्थानी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताचं पाकिस्तानविरोधात आणखीन एक कठोर पाऊल. 23 मेपर्यंत पाकिस्तानी विमानांना हवाई क्षेत्रात वापरण्यास बंदी. आणि श्रम आणि श्रमकर्त्यांचा सन्मान राखण्याचा संदेश देणाऱ्या कामगार दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात.